रक्षाबंधनासाठी बहिणीकडे जाऊन परतत असताना झालेल्या दुचाकी अपघातात वाल्हेनजीक अंबाजीची वाडी येथील गणेश बाळासाहेब पवार या युवकाचा मृत्यू झाला. अपघातात मृत्यू झालेल्या तरुणाला न्याय मिळावा तसेच त्याच्या गरीब कुटुंबाला आर्थिकदृष्ट्या मदत व्हावी या प्रमुख मागण्यांसाठी वाल्हे तालुका पुरंदर येथील तरुणांनी स्वातंत्र्य दिनानिमित्त ध्वजवंदन करून चक्क पुरंदर पंढरपूर पालखी महामार्गच अर्धा तास रोखून धरला होता. अपघातग्रस्त गरीब कुटुंबाला आर्थिकदृष्ट्या मदत करावी आदी मागण्या केल्या होत्या. मात्र मागण्यांचा प्रशासनालाच विसर पडल्याने तरुणांनी मार्गावर चक्क ठिय्या मांडला. यावेळी वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली होती. यावेळी जेजुरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक दीपक वाकचौरे यांनी मध्यस्थी करून तरुणांचा जमाव शांत न झाल्याने अखेर पोलिसांनी आंदोलनकर्त्यांची धरपकड चालू करून वाहतूक सुस्थितीत सुरळीत करण्यात आली. यावेळी सुकलवाडीचे सरपंच संदेश पवार, वाल्हेगावचे माजी उपसरपंच अमित पवार, ग्रामपंचायत सदस्य सागर भुजबळ, गोरख मेमाणे, संकेत पवार, कौशल गायकवाड यांना जेजुरी पोलिसांनी ताब्यात घेतले होते.
नाही द्यायची अक्कल नाही का?
ते झालंय, कॉल झाले, सगळे झाले. सोमवारी ते येतो म्हटलं.
अहो, सा- साहेब सगळं केलं पण त्यांनी आलं पाहिजे इथं.
कालच कॉल झालता, काल म्हणजे आजच बोलावलं होतं त्यांना, आज तर परत सोमवारवर गेलं या.
काय करा साहेब, तुम्ही आहे ना आम्हाला आहे ना लेखी एक जबाबदारी घेतली
साहेब, तुम्ही प्रयत्न करताय शंभर टक्के माहिती आहे. याचा त्रास तुम्हाला पण होतोय ना.
सगळं झालंय, ते सगळं सोमवारी तुम्हाला तुमचे प्रश्नाचं उत्तर सोमवारी भेटणार आहे.
पाहिजे. काय मग आता द्या ना साहेब, इथं तुम्ही लेखी द्या आम्हाला की बाबा तुम्ही उठा, आम्ही जबाबदारी घेतो, तुम्हाला
साहेब, आम्हाला दोन
नाही नाही नाही, आम्ही नाही.
सोमवारी द्यायचं.
दिवस सुट्टी असल्यामुळे ते सोमवारी येणार आहे.
हा,
सोमवारी तुम्हाला
साहेब, आम्हाला दोन शब्द द्या, आम्ही
अहो ते सोमवारी आल्यावर
जे पण काही ठरलेले
लगेच
नाही म्हणल्यावर काय करणार आम्ही?
अमाऊंट ते तुम्हाला देणार आहे.
दोन शब्द फक्त आम्हाला साहेब द्या.
जबाबदारी द्या.
सोमवारी यांना न्याय भेटेल साहेब. इथं आम्हाला आमच्या इथे बसणार
आता ते रिटर्न मग सोमवारी देतोच म्हणलेत ना ते.
साहेब, आम्ही सात दिवस
सोमवारी नाही झालं, मी काय म्हणतो, सोमवारी नाही झालं तुम्ही बसू शकता ना.
आम्ही एवढं निवेदन पहिलं पण एक निवेदन दिले, त्याला पण काय हे नाही.
प्रत्येक गोष्टीला ऐका ऐका, प्रत्येक गोष्टीला वेळ तर द्यावाच लागेल.
नाही, सात दिवस झाला आम्ही फॉलोअप करतोय, आम्हाला
तुम्ही बोलला म्हणून
सात दिवस झाले साहेब, वेळ दिला आम्ही.
काहीच नाही मिळाला. नाही आज तुम्ही आम्हाला लेखी स्वरूपामध्ये द्या, आम्ही उठतो.
हा मग दिला सोमवारी. आता तुम्ही बसला, तुमच्यावर काय झालं का? बसला तुम्ही अर्धा तास झाला बसलाय, बसलाय अर्धा तास झाला सगळे.
साहेब, आमची आम्ही दिवसभर बसतो, रात्रभर बसतो, काय विषय नाही साहेब.
ऐकलं ना साहेब,
आमची तुम्हाला अजिबात त्रास द्यायची भावना नाही, आमचा हेतू पण तो नाही.
नाही नाही, आम- आम्हाला त्रास नाही.
ऐका ना, आम्ही अहो ह्यांच्यासाठी.
हे सगळे जे भाविक चाललेत ना.